आमचा यूट्यूब चॅनल तयार करण्यामागचा उद्देश म्हणजे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक उपक्रम त्यांच्या पालक, आजी माजी विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवणे असून विद्यार्थ्यांच्या साहित्य, कला, क्रीडा, सांस्कृतिक क्षेत्रातील सुप्त कलागुणांना वाव देणे आहे. परिवर्तनवादी महापुरुषाची जयंती, पुण्यतिथी व महापरिनिर्वाण दिनानिमित्त विद्यार्थ्यांमध्ये वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन करून समाधीपणा निर्माण करणे, विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करणे हाच आमचा उद्देश असेल.
मकर संक्रांती हा सूर्यदेवाच्या मकर राशीत प्रवेशाचा उत्सव मानला जातो. दोन हजार सव्वीस मध्ये मकर संक्रांती चौदा जानेवारीला साजरी होणार आहे. काही पंचांगानुसार पुण्यकाळ चौदा जानेवारी ते पंधरा जानेवारीपर्यंत असणार आहे. महाराष्ट्रात हा सण तीन दिवस साजरा केला जातो, भोगी, संक्रांती आणि किंक्रांत. सूर्यदेव मकर राशीत प्रवेश करतात तेव्हा उत्तरायण सुरू होतं. हा काळ आध्यात्मिक उन्नतीसाठी अत्यंत शुभ मानला जातो. भगवद्गीतेत श्रीकृष्ण म्हणतात की उत्तरायणात देहत्याग करणाऱ्या जीवाला उच्च लोक प्राप्त होतात. हा सण अंधकारावर प्रकाशाची, अज्ञानावर ज्ञानाची आणि नकारात्मकतेवर सकारात्मकतेची विजय दर्शवतो. आध्यात्मिकदृष्ट्या उत्तरायण म्हणजे सूर्याचे उत्तर गोलार्धाकडे होणारे गमन, जो शुभ, सकारात्मक आणि ज्ञानाचा काळ मानला जातो. या काळात देवतांचा दिवस असतो, मोक्षप्राप्तीची शक्यता वाढते आणि आध्यात्मिक साधनेसाठी हा काळ कैवल्य, कृपा आणि आत्मिक प्रगतीसाठी अत्यंत अनुकूल असतो. दक्षिणायन संपून म्हणजे देवतांची रात्र संपून उत्तरायण सुरू झाल्यावर जीवनात प्रकाश, ऊर्जा आणि नवीन सुरुवात होते. त्यामुळे अनेक धार्मिक विधी आणि शुभ कार्य या काळात केली जातात. या काळात केलेला जप, तप, ध्यान आणि पूजा यांचे फळ लवकर मिळते. हा काळ आत्मशुद्धी आणि मोक्षप्राप्तीसाठी आदर्श मानला जातो. सूर्य हा प्रत्यक्ष ब्रह्माचं स्वरूप आहे, त्यामुळे ज्ञान, प्रकाश आणि जीवनशक्तीचे प्रतीकही मानलं गेले. सूर्याला या काळात अर्घ्य देणं म्हणजे स्वतःच्या अंतर्मनातील अंधकार दूर करणं. या काळात आपण गायत्री मंत्राचा जप करून सूर्याची कृपा सुद्धा मिळवू शकता. शिवाय काही पौराणिक मान्यतेनुसार सूर्य आपले पुत्र शनी म्हणजे मकर राशीचे स्वामी असलेल्या शनिदेवांना भेटायला जातात. हे पिता पुत्र मिलन शत्रुत्व दूर करून प्रेम वाढवतात. तर दुसऱ्या कथेनुसार महाभारतात भीष्म पितामहांनी उत्तरायणाची वाट पाहून देहत्याग केला, कारण हा काळ मोक्षदायी आहे. आता मकर संक्रांतीचे तीन दिवस असतात, जसे भोगी, मकर संक्रांत आणि किंक्रांत. संक्रांतीचे हे तीन दिवस उत्सवाचे असतात. तेरा जानेवारी रोजी भोगी आहे. या दिवशी शरीराला उष्णता देणारे आणि पौष्टिक पदार्थ खाल्ले जातात.
भोगीची भाजी आणि बाजरीची भाकरी बनवण्याची परंपरा या दिवशी आहे. त्यानंतर चौदा जानेवारी रोजी मकर संक्रांती आहे. हा मुख्य सणाचा दिवस आहे. या दिवशी तिळगुळ वाटला जातो, हळदी कुंकू केलं जातं आणि दानधर्म केला जातो. तर पंधरा जानेवारी रोजी असते किंक्रांत. संक्रांतीच्या दुसऱ्या दिवसालाच किंक्रांत म्हणतात. काही ठिकाणी या दिवशी किंक्रांत देवीची पूजा केली जाते. या दिवशी कोणतेही शुभ कार्य करू नये असं मानले जातं. असं म्हणतात की संक्रांती देवीने या दिवशी किंकरासुराचा वध केला होता. मकर संक्रांतीच्या दिवशी हिंदू धर्मामध्ये दान करण्याला विशेष महत्त्व आहे. या दिवशी दान केल्यानं कित्येक पटींनी जास्त पुण्य प्राप्त होतं. पौष महिन्यात जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो. या दिवसापासूनच ऋतू देखील बदलू लागतात. या दिवसाच्या अनेक धार्मिक मान्यता आहेत. तसेच या दिवशी दानधर्म करण्याला विशेष महत्त्व प्राप्त झालंय. आता या दिवशी स्नान, दान आणि तिळगुळाचे आध्यात्मिक महत्त्व आहे. ते म्हणजे सर्वप्रथम स्नानाला महत्त्व आहे. गंगा किंवा पवित्र नदीत या दिवशी स्नान केल्यानं पाप नष्ट होतात, आत्मा शुद्ध होतो. उत्तरायणात स्नानाने सकारात्मक ऊर्जा वाढते. तर ब्रह्ममुहूर्तात स्नान केल्यानं तमसोमा ज्योतिर्गमय म्हणजे अंधाराकडून प्रकाशाकडे जाण्याची वाट सापडते.